नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला साखरपानाची म्हणजेच रव्याची परफेक्ट प्रमाणात मऊसूत अशी वडी तयार करून दाखवणार आहे. sakharpanachi vadi म्हटलं की साखरेचा पाक करणं आलं आणि हा पाक आपल्याला एकदा जमला की आपली वडी अगदी परफेक्ट होते. हा साखरेचा पाक करण्याच्या तीन सोप्या पद्धती मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही वापरल्या तर तुमची वडी अगदी परफेक्ट आणि मऊसूत बनेल. तर या सोप्या पद्धती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. चला तर मग पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर sakharpanachi vadi करण्यासाठी इथं मी या ग्लासनं मोजून एक ग्लास बारीक रवा घेतलेला आहे. वडी करण्यासाठी सोपी जावी म्हणून मी किलोच्या प्रमाणात न सांगता ग्लासच्या प्रमाणात इथं मी ती तुम्हाला करून दाखवणार आहे. तर इथं मी एकदम बारीक असा रवा घेतलेला आहे आणि हा मी चाळणीने दोन वेळा स्वच्छ चाळून घेतलेला आहे. आणि जितका आपला रवा आहे तितकीच साखर इथं आपल्याला घ्यायची आहे. तर एक ग्लास रव्यासाठी इथं मी एक ग्लास साखर घेतलेली आहे. आता सुरुवातीला आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये टाकूयात दोन मोठे चमचे साजूक तूप आणि आता या तुपामध्ये टाकूयात एक ग्लास बारीक रवा. इथं मी एक ग्लास रवा घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाटीने किंवा छोट्या कपाने किंवा मेजरमेंटच्या कपाने मोजून सुद्धा रवा घेऊ शकता. फक्त जितका रवा घेतलेला आहे तितकीच आपल्याला इथं साखर वापरायची आहे आणि पाण्याचं प्रमाणही मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पहा, थोडा वेळ रवा भाजून झाल्यानंतर पुन्हा मी यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घातलेला आहे. रवा भाजण्यासाठी जितकं जास्त आपण तूप वापरू तितकी आपली वडी मऊसूत बनेल. तर जवळजवळ अर्धा कप किंवा अर्धी वाटी इतकं तूप मी इथं वापरलेलं आहे. तर तूप टाकून आपल्याला हा रवा अगदी खमंग असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत आल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी मध्यम केली तरीही चालेल. तर पहा, अशा प्रकारे पाच ते सात मिनिटे हा रवा मी अगदी खमंग असा भाजून घेतलेला आहे. पहा, रव्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता गॅस बंद करूयात आणि हा रवा एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला साखरेचा पाक करायचा आहे. त्या अगोदर ज्या ताटामध्ये आपण वडी तयार करणार आहोत त्या ताटाला थोडंसं साजूक तूप लावून घेऊयात. अगोदरच ही सर्व तयारी करून ठेवली म्हणजे नंतर वडी ओतताना आपली घाई होत नाही. तर पहा, याप्रमाणे मी संपूर्ण ताटाला तूप व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आणि आता पाक तयार करण्यासाठी गॅसवर मी पुन्हा तीच कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये टाकूयात एक ग्लास साखर आणि ज्या ग्लासनं आपण साखर मोजून घेतलेली आहे त्याच ग्लासनं एक ग्लास पाणी.
तर पहा, एक ग्लास रव्यासाठी एक ग्लास साखर आणि एक ग्लास पाण्याचा इथं मी वापर केलेला आहे. वडी तयार करण्यासाठी हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. तर पहा, आता गॅसच्या मोठ्या फ्लेमवर ही साखर आपल्याला पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला आता हिचा पाक तयार करायचा आहे. इथं तुम्ही पाक तयार करण्यासाठी पातेल्याचा वापर केला तरीही चालेल. आणि जेव्हा आपण मोठ्या प्रमाणावर म्हणजे किलोच्या प्रमाणावर वडी तयार करत असू तेव्हा पाण्याचं प्रमाण आपल्याला कमी ठेवावं लागतं. म्हणजे एक किलोसाठी फक्त दोन ग्लास पाण्याचा इथं आपल्याला वापर करावा लागेल. इथं आपला एक ग्लास रवा असल्यामुळे आपल्याला इथं एक ग्लास पाणी वापरावं लागलेलं आहे. तर पहा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर पाच ते सात मिनिटांनंतर यामध्ये पाक तयार होण्याची प्रक्रिया सुरू होते. तर पहा, पाच ते सात मिनिट आता हे पाणी आपण असंच उकळून घेऊया आणि आता आपण पाक चेक करायला सुरुवात करूयात. तर पहा, पाक पाहण्यासाठी पहिली पद्धत म्हणजे बोटावर थोडासा पाक घ्यायचा आणि याप्रमाणे यामध्ये तार येते का हे पाहायचे. जेव्हा बोटामध्ये तार येईल तेव्हा तो एक तारी पाक बनेल. पाक चेक करताना हेही लक्षात असू द्या की आपली बोटं ओलसर नसावीत, नाहीतर पाक आलेला कळत नाही. तर पहा, आणखी थोडा वेळ हे उकळून घेऊया. तर पहा, अजून पाच मिनिटे हे मी पाणी असंच उकळून घेतलेलं आहे आणि आता गॅसची फ्लेम बारीक करून मी पुन्हा पाक पाहत आहे. तर पहा, पाक पाहण्याची दुसरी पद्धत म्हणजे उलटण्यावर थोडासा पाक घ्यायचा आणि असं उलटणं वरती करून त्यातून जे टिपका पडतोय तो एकसारखा त्याची तार होईपर्यंत आपल्याला ते पाहायचं आहे. ही झाली दुसरी पद्धत. आणि तिसरी पद्धत म्हणजे एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडासा पाक टाकायचा आणि बोटाने असं पाहायचं, जर ही गोळी पटकन वितळली तर आपला पाक तयार झाला नाही आणि याची जर गोळी बनली तर पाक तयार झाला. तर पहा, अजूनही पाक आलेला नाही. आता पुन्हा मी थोड्या वेळाने पाहते. तर पहा, उलटण्यावर मी थोडासा पाक घेतलाय. तुम्ही पहा, अगदी व्यवस्थित अशी एकसारखी याची तार चाललेली आहे, म्हणजे आता आपला पाक झालेला आहे. तर पहा, मी बोटावर घेऊन तुम्हाला दाखवते. पहा, दोन बोटामध्ये अशी एक व्यवस्थित तार चालत आहे. हा आपला अगदी परफेक्ट पाक तयार झालेला आहे. तुम्हाला आता मी तो प्लेटमध्ये सुद्धा घेऊन दाखवते. तर मी दुसऱ्या प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडासा पाक टाकते. तर पहा, आता हा पाक पटकन विरघळत नाहीये, याची गोळी तयार होते, म्हणजे आता आपला पाक इथं परफेक्ट झालेला आहे. पहा, हे लक्षात ठेवा की जेव्हा आपण पाक चेक करतोय तेव्हा गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, नाहीतर आपला पाक पुढे जाऊ शकतो. आणि आता इथून पुढची क्रिया आपल्याला अगदी पटापट करायची आहे. आता पटकन सर्व भाजून घेतलेला जो रवा आहे तो या पाकामध्ये टाकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे आणि आता एकसारखं हे पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, जेव्हा आपण रवा पाकामध्ये टाकतो तेव्हा यातील तूप जे आहे ते वितळतं आणि पुन्हा हे थोडंसं पातळ बनतं.
आता यामध्ये टाकूयात एक चमचा वेलची पावडर. यामुळे आपल्या वडीला खूप छान असा फ्लेवर येतो. आणि आता मोठ्या गॅसवर आपल्याला ही मिश्रण एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे. पहा, मी तुम्हाला व्हिडिओ अजिबात स्किप न करता दाखवलेला आहे. तर पहा, जेव्हा हे मिश्रण कढईपासून सुटायला लागेल तेव्हा आपल्याला ते ताटामध्ये ओतून घ्यायचे. जेव्हा ते कढईपासून सुटेल तेव्हा ते अगदी परफेक्ट असे बनेल. तर वडी करण्याचा हा अगदी एक महत्त्वाचा पॉईंट आहे की जेव्हा आपल्याला वडी ओतायची आहे तेव्हा हे मिश्रण पातेल्यापासून किंवा कढईपासून असं सुटलं पाहिजे आणि अगदी जास्तही पुढं जाऊ द्यायचं नाही, नाहीतर पटकन वडी घट्ट बनते. तर पहा, आता आपलं हे मिश्रण अगदी परफेक्ट असं तयार झाले आणि कढईपासून ते अगदी सुटायला लागले. जेव्हा आपला पाक परफेक्ट झालेला असतो तेव्हा याप्रमाणे हे जे मिश्रण आहे ते कढईपासून सुटतं. तर पहा, अगदी दोन तीन मिनिटे आता हलवून घेतले आणि आता ही हे मिश्रण आपल्याला तूप लावलेल्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर पहा, ते मी ओतून घेत आहे. तुम्ही पाहू शकताय मिश्रण अगदी पातळ आहे. आणि आता लगेचच हे ताट आपल्याला थोडंसं आपटून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मिश्रण हे ताटामध्ये एकसारखं असं पसरतं आणि अगदी एकसारखी अशी आपली वडी तयार होते. आता लगेचच जर तुम्हाला हवं असेल तर यावर खिसलेलं खोबरं किंवा ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी इथं टाकलेलं नाही का ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. अगदी दोन मिनिटातच ही वडी लगेचच घट्ट होते. जर आपला पाक तयार झालेला असेल तर खूप जास्त वेळ वडी आटण्यासाठी लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटातच ती घट्ट होते. आणि जर थोडासा पाक सैल राहिला असेल ते दहा ते पंधरा मिनिटे लागू शकतात. अशा वेळेस आपण हे ताट फॅनच्या वाऱ्याखाली ठेवायचं आणि त्याला ते आटू द्यायचं आहे. तर पहा, आपला पाक पाक परफेक्ट झाल्यामुळे आपली वडी दोन मिनिटातच आटलेली आहे. ती आता मी कट करून घेते. तर एका सुरीच्या साहाय्याने मी याच्या वड्या पाडून घेते. मी आज ही वडी चौकोनी आकारामध्ये कापणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायमंड शेपमध्ये सुद्धा कापू शकता. तर पहा, आपली वडीचा पाक आणि वडी अगदी परफेक्ट झाले हे तुम्हाला कापतानाच जाणवत असेल की वडी आपली छान अशी आटायला लागलेली आहे आणि परफेक्ट अशी आपली रवा वडी इथं तयार होणार आहे. ही वडी कशी झाली हे मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये तोडून सुद्धा दाखवणार आहे. तर पहा, अशा प्रकारे मी सर्व वड्या इथं कट करून घेतलेल्या आहेत. आणि पहा, एक वडी तुम्हाला मी आता काढून दाखवते. अतिशय सुंदर आणि अगदी परफेक्ट अशी रवा वडी आपली इथं तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता हिच्यावर ग्लेझिंगसुद्धा खूप सुंदर असं आलेलं आहे. आपण जेव्हा वडी ओततो त्यावेळेस परफेक्ट पाक झाला की असं ग्लेझिंग त्याच्यावर येतं आणि हे ग्लेझिंग तुम्हाला दाखवता यावं म्हणून मी याच्यावर ड्रायफ्रूट्स किंवा खिसलेलं खोबरं टाकलेलं नाही. आणि तुम्ही पाहू शकताय वडी ही अगदी सहजच ताटातून निघालेली आहे, म्हणजे अगदी परफेक्ट आणि मस्त अशी आपली इथं रवा वडी तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकताय, पहा मस्त असं ग्लेझिंगसुद्धा याच्यावर आलेलं आहे.
तर याप्रमाणे तुम्ही एकदा नक्कीच वडी तयार करून पहा. अतिशय सुंदर आणि मौसूद अशी रवा वडी इथं तयार होते. तर पहा, एक वडी मी आता तुम्हाला तोडून दाखवते. अगदी पटकन असा तिचा तुकडा पडत आहे. पहा, अगदी मौसूद आणि मस्त अशी आपली इथं रवा वडी तयार झालेली आहे. याप्रमाणे तुम्ही एकदा रवा वडी नक्कीच तयार करून पहा. तुमची वडी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा जरूर करा. आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.